Welcome to Little Star. आज आहे रामनवमी म्हणजे श्रीरामचंद्रांचा जन्मदिवस. तर आज या निमित्ताने आपण या सुलभ रामायण पुस्तकाची माहिती करून घेणार आहोत. सुलभ रामायण हे ज्येष्ठ बालवाङ्मयकार राजा मंगळवेढेकर यांनी लिहिलेले पुस्तक आहे. लहान मुलांसाठी अतिशय संक्षिप्त रूपामध्ये रामायण यांनी लिहिलेले आहे. वयवर्ष सातच्या पुढे हे वाचण्यास सोपे जाईल असे आहे. यामध्ये विविध चॅप्टर्स आहेत की जेणेकरून मुलांना रामायण वाचणे सोपे जाईल. आपण काही चॅप्टर्स पाहूयात. रामायणकार वाल्मिकी, पुत्रकामेष्ठी, रघुवंशाचे कुलदीपक, उड्डाण, रामविलाप, दक्षिणपथ, शाप अशा अतिशय संक्षिप्त स्वरूपामध्ये आणि काही काही पानांवर अशी सुंदर चित्र देखील आहेत. या स्वरूपात हे पुस्तक मुलांसमोर ज्योत्स्ना प्रकाशननी आणलेले आहे. साईज पाहू शकतात, दीडशे रुपयाचे हे पुस्तक आहे. जवळजवळ एकशे सात आठ पानं आहेत. मुलांना वाचण्यासाठी सोपे, साधे आणि रामायण मुलांना पटकन कळेल अशी ही कथा आहे. तर मुलांसाठी नक्की हे पुस्तक तुम्ही खरेदी करावे. खरेदी करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल. आता यामधीलच एक छोटीशी कथा आपण आज अभिवाचनासाठी घेत आहोत. रघुवंशाचे कुलदीपक. दिवसामागून दिवस उलटले, ऋतू बदलले, नववर्षाबरोबर वसंताचे आगमन झाले. वसंताच्या स्पर्शाने सृष्टी प्रसन्न झाली. वृक्षांवर नवीन पालवी फुटली होती. वेलींवर फुले लहडली होती. आम्रवनातून कोकिळांचे कूजन घुमत होते. आकाश स्वच्छ निरभ्र होते. दाही दिशा रंगांनी गंधांनी भरून गेल्या होत्या. वाक्य पहा किती सुंदर आहेत. मराठी अशी फुलत आहे या पुस्तकामध्ये. अशातच चैत्र शुद्ध नवमीचा दिवस उजाडला. दशरथ राजाच्या अंतःपुरात सकाळपासूनच धांदल उडाली होती. दाशींची लगबग चालू होती. मध्यान्ह काळ आला. आकाशातील सूर्य डोक्यावर आला. अंतःपुरातून सुवार्ता कानी आली. दशरथ राजास पुत्रलाभ झाला. पाहता पाहता ही वार्ता अयोध्या नगरीत पसरली. प्रजा आनंदाने हर्षाने वेडावून गेली. मंगलवाद्यांचा गजर झाला. घरे आणि रस्ते मंगलतोरणांनी सुशोभित झाले. दशरथ राजाला चार पुत्र झाले होते. अयोध्येच्या नगरवासियांना चार युवराज लाभले होते. रघुवंशाचे कुलदीपक जन्माला आले होते. मुलांचा नामकरण विधी दशरथ राजाने मोठ्या थाटाने साजरा केला. कौशल्या राणीच्या पोटी तेजपुंज कांतीचा, कमलाप्रमाणे सुंदर डोळ्यांचा, कुणाचेही मन पाहता क्षणी आकर्षित करून घेणारा असा ज्येष्ठ पुत्र जन्माला आला होता. त्याचे नाव ठेवण्यात आले श्रीराम. कैकेयी राणीच्या पुत्राचे नाव ठेवण्यात आले भरत. सुमित्रा राणीच्या जुळ्यांची नावं ठेवण्यात आली लक्ष्मण आणि शत्रुघ्न.
दिवस मास उलटले, ऋतू पालटले. अयोध्येचे राजकुमार कळ्यांची फुले व्हावीत त्याप्रमाणे फुलत होते, वाढत होते. त्यांच्या बाललीलांनी राजाला आणि राण्यांना तसेच प्रजाजनांनाही हर्ष लाभत होता, संतोष होत होता. किती सुंदर पिक्चर आहे. मुलांचे खेळ तरी कसे आगळे वेगळे, त्यांचे बालहट्ट तरी कसे वेगळे. एकदा श्रीरामाने हट्ट धरला आभाळातल्या चंद्रासाठी. आपला चिमुकला हात वर करून चंद्राकडे दाखवतो. तो खेळायला हवा म्हणून हट्ट करतो. आता राजा तरी चंद्र कसा देणार? आभाळातला चंद्र पृथ्वीवर कसा आणणार? मग हे त्या लहानग्या श्रीरामाला तरी कसे कळणार? तो आपला चंद्र हवाच म्हणून हट्ट धरून बसला, रडू लागला. काही केल्या उगी राहीना. तेवढ्यात सुमंत प्रधानाच्या कानी ती वार्ता गेली. सुमंत प्रधान हा मोठा चतुर आणि शहाणा पुरुष होता. तो राजवाड्यात आला. त्याने एक मोठा आरसा आणला. आकाशातल्या चंद्राचे प्रतिबिंब त्यात पाहिले आणि आरसा श्रीरामासमोर धरला. आभाळातला चंद्र श्रीरामांच्या हाताशी आला. श्रीरामाला आनंद झाला. त्याचे रडणे थांबले, त्याचा हट्ट संपला, तो खेळू लागला. अशा हसण्या खेळण्यात शिशुपण संपले, बालपण उलटले. खेळता खेळताच अध्ययन, विद्या अध्ययन सुरू झाले. वेद शास्त्रे मुखोद्गत होऊ लागली. धनुर्विद्या, अश्वारोहण यात पारंगतता आली. लुटुपुटूच्या लढाईत तो अचूक नेम टिपू लागले. कधी रानावनात जाऊन निर्भयपणे हिंस्त्र श्वापदांची शिकार करू लागले. बघता बघता ते वाढले आणि त्यांचे बाहू पुष्ट बनले. त्यांच्या बलाने इतरांना आश्वासन लाभले. अशी ही सुंदर कथा या पुस्तकामध्ये दिलेली आहे. संपूर्ण रामायण वाचण्यासाठी पुस्तक नक्की खरेदी करा, वाचा आणि आजच्या श्रीरामनवमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशाच विविध पुस्तकांच्या माहितीसाठी आणि गोष्टींसाठी Little Starला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.